Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
जळगाव जिल्हा पोलीस दलाच्या वतीने जळगावातील सरदार वल्लभभाई पटेल सभागृहात जिल्हास्तरीय शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. आगामी सण व उत्सव जिल्हावासियांनी शांततेत आणि आनंदात साजरे करावेत, असे आवाहन जिल्हाधिकारी आयुष प्रसाद आणि पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी केले आहे. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी नागरिकांना सण उत्सव शांततेत साजरे करण्याचे आवाहन केले. तसेच शांतता कमिटीच्या सदस्यांनी आपल्या परिसरातील घडामोडींवर लक्ष ठेवून पोलिसांना वेळेवर माहिती देत सहकार्य करावे, असेही त्यांनी सांगितले. तर पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी सोशल मीडियावरील अफवांवर विश्वास ठेवू नका, तसेच कुणी आक्षेपार्ह मजकूर पसरवत असल्यास तत्काळ पोलिसांना कळवा, दोषींवर कडक कारवाई केली जाईल, असे सांगितले. यावेळी उपस्थित असलेल्या शांतता कमिटीच्या बैठकीत सर्वपक्षीय पदाधिकारी तसेच सर्वधर्मीय समाज बांधव यांच्यासह विविध संघटनेचे पदाधिकारी यांनी विचारलेल्या प्रश्नांचे निराकरण जिल्हाधिकारी आयुष प्रसाद आणि पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी केले.
कार्यक्रम करण्याचा आमचा मानस असतो. प्रबोधन समाजाचं कशा पद्धतीने होईल या ठिकाणी आम्ही एवढं बघतो. तर फक्त मी एक शेर सांगून आपली जागा घेतो. अच्छी है इस देश में गंगा बहने दो, अच्छी है इस देश में गंगा बहने दो, क्यों करते हो आपस में दंगा रहने दो, लाल हरे रंगों में हमको मत बांटो, छत के ऊपर एक तिरंगा रहने दो, छत के ऊपर एक तिरंगा रहने दो.
त्या अधिकाऱ्यांनी सुद्धा या कायदा सुव्यवस्था राखण्यामध्ये आपली काय भूमिका आहे, आपल्या जी जबाबदारी आहे, ही जबाबदारी पार पाडण्याची भूमिका आपण त्यांना जाणीव करून द्या, अशी आपल्याला विनंती आहे. या ठिकाणी बरेच मुद्दे आपण या ठिकाणी मागितले आणि त्या माध्यमातून आपण शासन सुव्यवस्था राखण्याच्या संदर्भामध्ये आपला प्रयत्न करत असतो. होमगार्ड, पोलीस डिपार्टमेंट आपण त्यांची मदत घेतात आणि त्या मदतीच्या माध्यमातून गावामध्ये काय चाललेलं आहे याची परिस्थिती जाणीवपूर्वक आपण घेतात.
म्हणजे ही सोशल मीडिया सर्वात मोठा प्रॉब्लेम ठरलेला आहे. म्हणजे आता सर्व खास करून जे वयाने पंधरा वर्षाची पंचवीस वर्ष ही वयोगटातील मुलं तर सर्वात प्रॉब्लेमचं मूल कारण आहे. म्हणजे एका धर्माचं, एका जातीचं किंवा कोणी नाही, म्हणजे सर्व धर्माच्या सर्व जातीचं मुलं हीच हीच करतायत. म्हणजे कोणी एका जागी शांतता कमिटी मीटिंगमध्ये जे आता काही लोकांनी सांगितलं कोणी आग लावणारे माणसं असेल त्याच्यावर कारवाई करा. शांतता कमिटी मिटिंग चालू होते आणि त्याच्यामध्येच कोणतरी असंच काहीतरी बोललं आणि तिथंच काहीतरी भांडण झालं, एकाने काहीतरी बोललं त्याच्यावरती दुसऱ्या उत्तर दिलं, त्याच्यावरती तिसऱ्याने उत्तर दिलं, असे काही वातावरण झालेलं नाही. प्रत्येकाने जे कोणी बोललेलं आहे सर्वांनी चांगलंच बोललेलं आहे, शांतता कशी ठेवावी त्याच्याच उद्देशाने बोललेलं आहे आणि त्याच्याबद्दल सर्व लोकांनी खूप खूप धन्यवाद व्यक्त करू इच्छितो.
तिसरा विषय जो माझ्या मनाने पाहिजे आहे सोशल इंटेलिजन्स. किती वेळा आपण ज्यावेळेस शांतता समितीचे सदस्याला विचारतो, या ठिकाणी पोलीस अधीक्षक सर आणि त्यांची पूर्ण टीम आहे, त्यांचा अनुभव याच्यामध्ये जास्त असेल, परंतु मी ज्यावेळेस प्रांतवरून डायरेक्टली आपल्याशी डील करायच्या, किती वेळा आपण विचारलं आणि तुम्ही म्हणायचे की मला काय माहिती नव्हता. शांतता समितीचे सदस्य म्हणत असेल की मलाही माहिती नाही की माझ्या समाजामध्ये ज्या लोकांना शांत करण्याची जबाबदारी मी घेतलेली आहे त्यांच्याबद्दल मलाही काही माहित नाही, तर तुम्ही आता शांतता समिती सदस्य झाले कसे? तुम्हाला व्हॉट्सअपच्या माध्यमातून एक असतो ना, जो आपण म्हणतो की हकीम नब्ज पकड के म्हणजे आजार सांगू शकतो, तर तुम्हाला तुमच्या ज्या भागात तुम्ही राहताय, जो भौगोलिक क्षेत्रात तुम्ही राहताय, जो शहरात तुम्ही राहताय, जो समाजाने तुम्ही प्रतिनिधित्व करताय, त्याच्या नब्जवर तुमच्याकडे पूर्ण माहिती असणं अपेक्षित आहे. अगर वो नाही तर कुठल्या आदर्श शांतता समिती तहसीलदार असेल, कार्यकारी दंडाधिकारी असेल, प्रांत असेल, या काही ठिकाणी आरडीसी असेल व्हीआयपी मुवमेंटमध्ये, ते स्वतः त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी पण त्या ठिकाणी म्हणजे म्हणजे दगडाला झेललेला आहे आणि या गोष्टीमध्ये आपण कंद्याचे कंदे मिळून काम करतो. प्रत्येक बैठकमध्ये पोलीस स्टेशन स्तरावरच्या बैठकमध्ये तहसीलदार उपस्थित होते आणि आपण आज या ठिकाणी पोलीस अधीक्षक महोदयांनी सांगितलं की या, आणि मी ताबडतोब सगळे काम सोडून या बैठकीमध्ये मी स्वतः आलो. तर या गोष्टीबद्दल आपण सगळे लोकांनी लक्ष द्या. सूचना देताना काही लोकांनी एक गोष्टी सांगितलं की प्रत्येक ठिकाणी कॅमेरा लावा आणि आदरणीय अधीक्षक महोदयांनी सांगितलं डीपीडीसीच्या माध्यमातून आणि केंद्र आणि राज्य सरकारच्या निधीच्या माध्यमातून विभिन्न ठिकाणी कॅमेरा लावण्याचे काम या ठिकाणी चालू आहे. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, बिग बॉस आपण सगळ्या लोकांनी पाहिलं असेल त्या टीव्हीवर, त्या ठिकाणी तो म्हणजे प्रत्येक अँगल मध्ये कॅमेरा आहे, परंतु त्या ठिकाणी भांडण संपले का? भांडण संपवायला कॅमेरा नाही, मानसिकताची गरज पडणार आहे. तर तुम्ही कॅमेरा, यंत्र, ड्रोन इत्यादी सॅटेलाइट याला सोडून मानसिकतावर जरा आपल्याला लक्ष देण्याची गरज आहे. आपल्यामध्ये किती लोकांनी आंदोलन काढलं, हात वर करा.
याच्यावर दंड लागणार नाही पोलिसांचा.
शांतता ठेवा.
घालवत नाही आलं.
Sir sir sir.
आपली जिल्हास्तरीय पहिली जिल्हास्तरीय शांतता समितीची मीटिंग गणपती अगोदर होते, तर मागच्या पूर्ण वर्षभरामध्ये साजरा झालेली आहे.